नमस्कार मंडळी, हिवाळा म्हटलं की पावभाजी झालीच पाहिजे. मस्त ताज्या भाज्या भेटतात, मस्त मटार भेटतात. तर चला मग आपण वेळ न घालवता बघूया घरगुती साध्या सोप्या पद्धतीने अगदी चमचमीत आणि चविष्ट पावभाजी कशी बनवायची. तर चला बघूया. तर मी इथे सगळ्या भाज्या आधीच कापून घेतलेल्या आहे स्वच्छ धुवून. तर इथे फ्लावर घेतली आहे मी पाव किलो, पाव किलो पत्ताकोबी, दोन बटाटे, एक मोठी शिमला मिरची, एक बीट घेतलेलं आहे, साल काढून कापून घेतलं आणि हे सगळं आपल्याला टाकून घ्यायचं आहे कुकरमध्ये. तर इथे आपण बटाटे, पत्ताकोबी, शिमला मिरची आणि फ्लावर टाकून घेतलं. त्यानंतर मटार घेतलेले होते सोलून, तर ते टाकलेले आहे. तर हे दीड पाव मटारच्या शेंगा होत्या, त्याचे दाणे मी टाकून घेतले. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं थोडंसं आणि झाकण लावून याच्या आपण दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या मध्यम आचेवर. कुकर थंड झाल्यावर झाकण उघडलं. बघा, आपण मॅशरने हे भाज्या मॅश करू शकतो किंवा इथं हँड ब्लेंडर येतं त्याच्याने मी करून घेते, म्हणजे छान अशा मॅश होतात आणि मुलांना कळत नाही यामध्ये कुठल्या काय भाज्या टाकलेल्या आहेत, ते आवडीने खातात. भाजी दिसली ना तर ते मी खात नाही, त्यामुळे मी मॅशरने असं मॅश करून घेते मस्त. तर इथे मस्त भाजी आपली घोटून झालेली आहे. गॅसवर कढई ठेवूया, यामध्ये चार पळी तेल आणि पन्नास ग्रॅम बटर टाकून घेतलं मस्त. आणि हे तापलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी कडकडली की एक चमचा जिरं टाकायचं. जिरंही छान फुललं की यामध्ये चार कांदे मी अगदी बारीक चॉप करून घेतले चॉपरमध्ये बघा. आणि मस्त ते कांदे आता आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचे आहे. कांदे छान परतत राहायचं आहे. बारीक कापल्यामुळे काही दिसत नाही या भाजीमध्ये, अगदी प्लेन छान भाजी तयार होते आणि मुलं खूप आवडीने खातात. आता कांदे थोडे परतून झाले की यामध्ये थोडासा पाव चमचा हिंग टाकायचा, दीड ते दोन चमचा आले लसूणची पेस्ट टाकायची आणि मस्त परतून घ्यायची आहे बघा. मोठ्या कढईत करत आहे मी भाजी, जास्त क्वांटिटीत आहे सहा व्यक्तींसाठी त्यामुळे. तर इथे आता आपलं इथे मी तीन टोमॅटोची प्युरी टाकून घेत आहे बघा. तीन टोमॅटो मिक्सरमधून फिरून घेतले आणि ते टाकून घेतले. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं हे छान शिजतं टोमॅटो आणि कलर पण छान येतो. आता यामध्ये ना तीन ते चार चमचे लाल मिरची पावडर टाकायची आपल्या आवडीप्रमाणे. त्यानंतर धना पावडर टाकायची चार चमचे भरून, पाव चमचा हळद टाकायची आणि पावभाजी मसाला मिळतो रेडीमेड तो टाकत आहे मी तीन चमचे भरून. आणि एक ते दीड चमचे आपल्याला कश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे, ऑप्शनल आहे ती, पण छान अजून रंग येतो त्यामुळे. सगळे मसाले मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. हे बघा छान तेल सुटत आहे, रंगही छान आलेला आहे. दुसरीकडे आपली भाजी जी घोटून ठेवलेली होती ती आपण टाकून घ्यायची आहे पावभाजीची आणि मस्त यामध्ये मिक्स करायचं बघा. आणि तुम्हाला यामध्ये पाणी वाढवायचं असेल तर वाढवू शकतात, थोडं गरम पाणी टाकू शकतात, तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे. तर मी ते अगदी थोडंसं पाणी टाकून घेते आणि मिक्स करून घेते. आणि आता लो फ्लेमवर ही भाजी आपल्याला मस्त पंधरा एक मिनटं छान शिजून घ्यायची आहे, म्हणजे सगळं एकजीव होणार मसाले वगैरे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं मिक्स करायची आणि आता आपण यावर बारीक कापलेली कोथिंबीर टाकू आणि मस्त बारा ते पंधरा मिनटं छान शिजून घ्यायची भाजी. इथे बघा मस्त आता रंग येत आहे, तवंग येतो तेलाचा. तुम्ही तुम्हाला तरंग हवी असेल तर दुसरीकडे दोन पळी तेल, त्यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून असं तर्री बनवू शकतात. इथे आपण मस्त अशी चमचमीत ही घरगुती पावभाजी केलेली आहे, अगदी छान लागते अशा पद्धतीची. एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. ही आपली पावभाजी तयार होते तोपर्यंत दुसरीकडे आपण पाव भाजून घ्यायचे. पावला छान असं मधून कट करून बटर किंवा तेल तूप आवडीप्रमाणे लावून मस्त असे शेकून घ्यायचे आणि गरमागरम आपली पावभाजी तयार आहे. कांदा लिंबू टाकायचा, बटर टाकायचं आणि पावसोबत खायचे, खूप छान लागते. नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी कशी वाटली तसं लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.